होता है. तुम्ही सगळे श्रीमंत माणसं माझ्या पुढे आहात, मी अतिशय गरीब माणूस आपल्या पुढे कथा सांगतोय. मी खरं सांगतो, आपल्याला खरं सांगतो, इमानदारीनं सांगतो. श्रीमंत माणसाच्या जीवनामध्ये जेवढं सोन्याला किंमत आहे ना, तेवढीच किंमत गरीबाच्या जीवनामध्ये आनंदानं झोपण्याला किंमत आहे. तुमच्याकडे पैसा भरपूर आहे पण झोप नाही ना. 9 गोळ्या खाल्ल्याशी झोप लागत नाही. हा, 9 गोळ्या खावं लागतात तरी मांजर जरी आली तरी हो हो हो, रात्र रात्र जागेत माणसं, रात्र रात्र. काळ एवढा विचित्र आलाय रघुनंदन महाराज, काहीच करायचं नाही. एखाद्या बदला घ्यायचा असला ना त्याच्याकडे 2 कोटी न्यायचे आणि एवढे सांभाळ म्हणायचे, तर रातसाऱ्या जाग झोपतच नाही, ती झोपतच नाही. कशाला झोपण सांगा ना. काळ फार विचित्र आलाय, जमाना फार विचित्र आलाय. मग इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या, मी काय सांगतोय माझ्या मुद्द्याकडे लक्ष द्या, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. पैसा हा ताई तुम्हाला समाधान कधी देणार नाही. तुम्हाला समाधान प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर रोज सकाळी उठल्या उठल्या कधीतरी भगवंताच्या समोर बसावं लागेल, कधीतरी भगवंताची कथा ऐकावी लागेल आणि भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हावं लागेल. आता एक वाक्य नीट ऐका, लोकाचा विचार या जगात कधीच करू नका. लोकाचा तुम्ही जेवढा विचार कराल ना तेवढं तुम्हाला दुःख मिळेल. तुम्ही स्वतःच्या भल्याचा विचार केला की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त होईल. लोकाचा काय त्याला विचार करता? लोकच तुमचा विचार करत नाही तर तुम्ही कशाला लोकाचा विचार करता? आपला कोणी विचार केलाय का? आपण जेवलो का, आपण झोपलो का? आपलाच विचार कोणी करत नसेल तर आपण का विचार करायचा? आपलं भलं कसं होईल, आपला उद्धार कसा होईल, काय केलं म्हणजे भगवान भोलेनाथ आमच्यावर प्रसन्न होतील, याचा विचार करणं गोष्ट गरजेची आहे. तुम्ही आपलं ह्याचं कसं होईल त्याचं कसं, आपण म्हणलं ना आई काही टेन्शन आहे का जीवनात? काय नाही काय नाही, माझं काही नाही. मग ते भावाचं पोराचं कसं होईल, त्याचं काय करायचं तुला, काय करायचं तुला, काय करायचं त्याच्याशी? आपल्याला दोन गोष्टीचं दुःख आहे. आपल्याला एकच आहे, आपल्या पाहुणे रावळ्याचं ह्याचं कसं होईल त्याचं कसं होईल एक, आणि दुसरं एकच दुःख आहे, शेजारच्यानं बंगला बांधला आणि आपला का होईल, एवढंच दुःख आहे आपल्याला, दुसरं काय. जळावृत्तीचे लोक जास्त झालेत, कशामुळे सांगावं? बघा इकडे मी काय सांगतोय ती, लोकाचा विचार आजपासून कधी करणं सोडून द्या. मी जेवढं सांगतो तेवढं घरी गेल्यावर त्याच्या विचारात घ्यायचं आहे. हा, कधीच विचार करायचा नाही लोकाचा, आपलं कसं होईल याचा विचार करायचा, आपल्या उद्धाराचा विचार करायचा. कारण थोडेच दिवस राहिलेत ना, थोडेच दिवस राहिलेत. भगवंताचं गणित असं आगळं वेगळं. शिव महापुराणामध्ये महात्म्य प्रकरणात फार सुंदर वर्णन आलंय की स्वतः शिवजी त्या ठिकाणी सांगतायत की काय बघा, आयुष्य मर्यादा 100 वर्षाची आहे. आपसात बोलू नका.
आयुष्य मर्यादा 100 वर्षाची. किती वर्षाची बोला ना? 100. पण 100तले 100ही भजनाला जातील याची काही गॅरंटी नाही ना. हा, गॅरंटीने कोणी सांगू शकता उद्या मी कथेला येऊ शकतो म्हणून? बोला की, काय गॅरंटी तुमची? काही गॅरंटी नाही. उद्याची कथा मी करील का नाही याची सुद्धा गॅरंटी या जगात दिली जात नाही. तुम्ही काय घेऊन बसलात? काय घेऊन बसलात? आणि मी असं करेन. हे बघा, एक वाक्य आहे का, उद्याचं प्लॅनिंग निश्चित करा पण उद्याची अपेक्षा धरून बसू नका. प्लॅन जरूर करा, असं करायचंय तसं करायचं, तिकडे जायचं इकडे जायचं, पण त्याची आशा धरू नका, कारण कधी प्लॅन कॅन्सल होईल हे काही सांगता येणार नाही. काय सांगता येते कुणाचं? आम्ही रात्रंदिवस गाडीमध्ये फिरत असतो, रात्रीचा प्रवास असतो, कोणती गाडी कधी येईल आणि कधी अंगावर जाईल याची गॅरंटीच नसते. नियोजन जरूर केलं पाहिजे, पण माया हो नीट ऐका, माझ्या पुढं बसलात अजून 7 दिवस तुम्हाला इथं बसायचं आहे. 7 दिवस आता चित्र बदलणार नाही आणि जाहिरात सुद्धा येणार नाही, हे लक्षात ठेवा. <laughs> एकच चित्र आहे. सकाळी टीव्हीला सुद्धा कथा चालू आहे आमची, गणेश पुराण आहे. काय तुमचं भाग्य आहे, सकाळी गणेश पुराण ऐकायचं, दुपारी शिवपुराण ऐकायचं. ह्या गोष्टी मी सांगतोय ते ऐकून ठेवा. ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. व्यासांच्या जीवनात समाधान प्राप्त होत नव्हतं. समाधानाहून लांबलं आपलं, बोला ना, समाधानापासून लांबलं ना. व्यासांच्या जीवनात समाधान प्राप्त होत नव्हतं. काय केलं म्हणजे आमच्या जीवनात समाधान प्राप्त होईल? नारदाची भेट झाली. नारद नारद ज्यानं केलेली युक्ती कधीच होत नाही रद्द, त्यांचं नाव नारद. नारदानं सांगितलं, कळीचा नारद म्हणतायत त्यांना, भांडणं लावून देण्यात नंबर 1. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळात एक नारद होता. देव, मानव आणि राक्षस या सगळ्यामध्ये भांडणं लावून देणारा. मग एका आजीनं मला विचारलं, म्हणे महाराज त्या काळामध्ये नारद होता, तिन्ही काळात एक नारद होता भांडणं लावून द्यायला, आता कसा नारद नाही? म्हटलं आता गल्लोगल्ली 4-4 नारद आहेत ना, आता काय करायचे, नारदाची गरजच नाही. आता गल्लोगल्ली 4 नारद आहेत, घराघरात एक नारद आहे, एक नारदी आहेच म्हातारी गल्लीत बसलेली एक. हा, हिनं असंच केलं आणि तिनं तसंच केलं आणि ही अशीच आहे आणि ती तशीच आहे. नावं ठेवणाऱ्या लोकांकडे कधीच नावं लक्ष देऊ नका. नावं ठेवणारे ठेवत असतात, तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करत राहा. एक वाक्य ऐका, आपण केलेलं काम हे लोकाला नाही आवडलं तर हरकत नाही, पण आपण केलेलं कार्य, आपण केलेलं काम हे देवाला आवडलं पाहिजे, एवढं चांगलं काम करा.
लोकाला तर कधीच आवडत नाही. लोकाला काय आवडत आपलं चांगलं? काहीच आवडत नाही. परिस्थिती कठीण आहे, परिस्थिती वाईट आहे. माझ्याकडे लक्ष द्या. म्हणून एक लक्षात ठेवा, समाधान मिळण्यासाठी काय करावं लागेल? नारदांनी सांगितलं, भगवान भोलेनाथाची कथा, शिव महापुराणाची कथा आपण ऐकावी लागेल तर तुमच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त होईल. आणि व्यासांनी ज्यावेळेला शिव महापुराण हा ग्रंथ तयार केला तेव्हा व्यास महर्षीच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त झालं. 88,000 शौनकादी ऋषी आहेत. 88,000 शौनकादी ऋषी त्या ठिकाणी बसलेले आहेत. यज्ञकुंड चालू आहे, यज्ञ करत आहेत. आणि यज्ञ चालू असताना यज्ञ करत करत दुपारपर्यंत यज्ञ झाला तर मग विनाकारण गप्पा मारत बसण्यापेक्षा काहीतरी आपल्या जीवनामध्ये कथा श्रवण व्हावी, पण कोणीतरी महात्मा आपल्याला भेटतो का याचा विचार करत 88,000 शौनकादी ऋषी नैमिषारण्याच्या भूमीमध्ये बसलेले आहेत. भूमीचं नाव आहे नैमिषारण्य. नैमिषारण्य त्याला का नाव पडलं? तर सगळे हे 88,000 शौनकादी ऋषी ज्यावेळेला परमात्म्याकडे गेले की भगवान आम्हाला काहीतरी कथा करण्यासाठी, भक्ती करण्यासाठी, साधना करण्यासाठी एखादी जागा आम्हाला द्या. त्यावेळेला परमात्म्यानं एक शस्त्र दिलं, एक बाण मारला आणि सांगितलं हे चक्र ज्या ठिकाणी जाऊन पडेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तपश्चर्या करा. मग एका निमिषामध्ये जे ते चक्र ज्या अरण्यात येऊन पडलं ना त्याला नैमिष अरण्य असं नाव पडलं. कळतंय माझं बोलणं? आणि ती भूमी पवित्र आहे आणि त्या पवित्र भूमीमध्ये वाट बघत बसलेत, वाट बघत बसलेत, कुणीतरी महात्मा येईल आणि कुणीतरी आम्हाला कथा सांगेल. असा कधीतरी विचार करत जा, कुणाकडून तरी आपल्याला कथा ऐकायला मिळेल, कुणाकडून तरी कीर्तन ऐकायला मिळेल. आपलं काय नाही, सकाळी 10-11 वाजेपर्यंत काम आवरायचे, 12 वाजता जेवायचे, सगळे जेवण. चहा तर किती बाऱ्या पितात, पाहुणे आले की चहा, पाहुणे आले की चहा, राहिलेला सगळा तुम्हालाच असतो. <laughs> लक्षात आलं तुमच्या? चहा भरपूर वेळेस होतो, जेवायचं, दुपारा झोपायचं, 4 वाजता उठायचं, गल्लीत गप्पा मारीत बसायचं. लय गप्पा मारतात बाया, अशा बसतात एकत्रित सगळ्या. आमच्या गल्लीत पण बायका बसतात सगळ्या एकत्रित. आणि जी नाही तिच्याबद्दल चर्चा करीत बसायचं, जी नाही तिच्याबद्दल चर्चा करीत बसायचं आणि हसायचं. नीट ऐका, एके दिवशी सगळ्या बसल्या होत्या आणि गप बसल्या होत्या, कुणीच हसत नव्हतं. मी तिथे गेलो, म्हणलं काकू आज कुणीच कुणाला बोलत नाही का? त्या म्हणल्या महाराज <laughs> आज सगळ्याच आल्यात.
ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, बाकीच्या उद्या या कळल तुम्हाला सुद्धा. लक्षात आलं? नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
आणि तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी वाट बघत बसले होते की कुणीतरी महात्मा येईल आणि कुणीतरी महात्मा आम्हाला ही कथा सांगेन, काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. आमच्या जीवनाचा उद्धार व्हावा, आमच्या जीवनाचं भलं व्हावं म्हणून शिवमहापुराणाची कथा असं आम्हाला कोण सांगेन. वाट बघत बसले. तेवढ्यामध्ये तेजपुंज असणारे, उंची अगदी मापक उंची, वय अगदी मापक आणि अजन्म ब्रह्मचारी तत्व त्या ठिकाणी सूत ऋषींचं आगमन त्या ठिकाणी झालं. आणि 88,000 ऋषींनी सूत ऋषींना नमस्कार केला. बोलिये सूत महाराज की. सूत महर्षींना नमस्कार केला आणि नमस्कार करून सुतांचं आगमन झालं. पाय धरले आणि पहिला प्रश्न विचारला की सूतजी, आमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक सुखाची प्राप्ती आणि परमानंदाची प्राप्ती आणि दुःखाची निवृत्ती कधी होईल असं एखादं सोपं साधन तुम्ही आम्हाला सांगा, असा प्रश्न ज्यावेळेला विचारला. आमच्या जीवनामध्ये सुख प्राप्त व्हावं, आमच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त व्हावं, आमचं मन स्थिर व्हावं, हेच प्रश्न आहेत तुमचे सुद्धा. मन स्थिर नाही ना, आपलं मन सारखं चलबिचल चलबिचल करत राहतं, हे करू का ते करू, सांगा मी करू,
काय करू सांगा मी काय करू,
सांगा मी काय करू, बोला बोला, सांगा मी काय करू,
भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
काय करू, सांगा मी काय करू, बोला ना, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू,
भक्ती म्हणे तू चाल पुढे, भक्ती
म्हणे तू चाल पुढे,
संसार म्हणे तू ये इकडे, संसार म्हणे तू,
म्हणा ना म्हणा ना,
भक्ती म्हणे तू चाल पुढे,
म्हणे तू
चाल पुढे, संसार म्हणतो ये इकडे, हे करू का ते करू, हे करू का ते करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी,
ते करू, सांगा मी काय सांगा मी काय सांगा मी काय मी काय
सांगा मी काय करू.
सांगा मी काय सांगा आता तुम्ही सांगा आता मी काय करू नेमकं सांगा. मी बंद आपले हे कथा करू, काय करू? भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती म्हणे तू चाल पुढे आणि संसार म्हणे तू, बोला ना, संसार म्हणे तू ये इकडे आणि भक्ती पुढे म्हणे तू चाल पुढे. बरोबर आहे ना? भक्ती म्हणते तू पुढे चाल, माग बघू नको. संसार म्हणतो पुढं गेलास तर माझं कसं होईल, माग ये, इकडे ये, माझ्याकडे ये. पण इकडे ऐका, आता वाक्य ऐका, इकडे बघा, माझ्याकडे सगळे लक्ष द्या. संसाराच्या तुम्ही जेवढं बी नादाला लागला तेवढा तो मागं ओढणार आहे. पण परमार्थ ही गोष्ट अशी आहे, तुम्हाला एक दिवस त्या देवाच्या सोबत आणि देवा जवळ नेऊन बसवणार आहे. त्याच्यामुळे परमार्थाचा विचार करा. प्रपंचाचा विचार ज्यांनी ज्यांनी केला तेवढे तेवढे वायाला गेले. मला वाटतंय प्रपंचाचा विचार करण्यापेक्षा प्रपंच जरूर करा, पण विचार परमार्थाचा करा. संसार हा कुणाचाच राहत नाही. ऐका ना, ऐका ना, संसार कुणाचाच राहत नाही, प्रत्येकाचा संसार होतो. असं म्हणतायत की एक फार मोठे साधू होते, पंढरपूरला जायचे. ऐका ना, ऐका ना, निष्ठा किती असावी देवावर, हा निष्ठा. एक फार मोठे साधू होते आणि पंढरपूरला जायचे. ऐकताय ना सगळे मागे ताई, ऐकताय ना? पंढरपूरला जायचे आणि पंढरपूरला जात असताना आऊत झोपलेला असायचं, पेरणी चालू असायची आणि दिंडी निघाली आहे असं सोडून द्यायचे, निघून जायचे. बैल सोडत नव्हते, काही करत नव्हते, आवरावरीनं दिंडी आली का तसंच उभा करायचे, निघून जायचे. ऐका ना, दिंडीला पंढरपूरला निघून जायचे. वारकऱ्याचा आवाज आला, दिंडीचा आवाज आला की लगेच तसे निघायचे. आणि चलत चलत एकच काम करायचे, कोणतं माहिती? आपलं जे घर होतं ना घर, त्या घराची झोपडी होती ना घर, ती काडी लावायची, फुकून द्यायची, निघून जायचे लगेच दिंडीत आणि भजन करायचे. ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा
ऐका आता, भजन चालू असायचं, इकडे काडी लावून द्यायचे, झोपडी फुकून द्यायचे आणि पंढरपूरला जायचे.
माऊली ज्ञानोबा माऊली
पंढरपूरला परत यायचे आणि परत पुन्हा झोपडी बनवायचे आणि त्याच्यात राहायचे. ऐका आता एक वाक्य, भजनाची ताकद ही आहे.
ज्ञानोबा
भजन चालू असायचं आणि झोपडी बनवून राहायचे.
ज्ञानोबा
एका महात्म्यानं विचारलं की महाराज, तुम्ही पंढरपूरला जात असताना झोपडी फुकून देता आणि परत आल्यावर झोपडी बनवता, झोपडी मग फुकूनच का देता? ऐकलंय तुम्ही? श्रीमंत माणसं आहात तुम्ही, मी गरीब माणूस आहे, मी सांगतोय तुम्हाला, झोपडी का फुकून देत होता? त्यावेळेला त्या महात्म्याचे डोळे मामा डोळ्यानं भरून आले, पाणी आलं डोळ्यात, आणि त्यांनी सांगितलं एकच आहे, पांडुरंगाच्या वारीला चाललोय ना, पुन्हा ह्या घराची अपेक्षा मनात राहील नाही माझी, मग फुकून दिलं.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम
हात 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 म्हणा
ज्ञानोबा माऊली
एका तालात. हा हा हा
हे ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम
ज्ञानोबा, देवाच्या भजनात डुललं पाहिजे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम
हा हा
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली किती पैसे दिले म्हणजे हा आनंद मिळेल आपल्याला? विकत मिळेल शहरात गेला तर हा आनंद? हा जो आनंद कुठंच विकत मिळत नाहीत ना, तो आनंद फक्त परमार्थात मिळतो. आणि आपल्याला आता रोज यायचंय, हा 7 दिवस यायचंय, 7 दिवस येणार आहेत ना सगळे? 7 दिवस हात वर करा बरं, 7 दिवस कोण कोण येणार नाही? अरे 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 <laughs> येणार आहेत ना? माझ्याकडे लक्ष द्या आता इमानदारीने. हात वर करा बरं महाराज, आम्ही 7 दिवस येणार आहेत म्हणून हात वर घ्या, पटपट पटकन घ्या. 7 दिवस येणार आहे, हात वर घ्या. अरे घ्या ना, हात वर घ्या. बस बस, तुम्ही येणार नाही का? हा बस, खाली घ्या, खाली घ्या. 2 गोष्टी सांगतो मी तुम्हाला, 2 गोष्टी सांभाळायच्या, 2 गोष्टी. इथं बसायला जागा पुरणार नाही, आज तर फक्त सण आहे तरी बी आपला मंडप भरून गेलाय गच्च. लक्षात आलं? बघा कुठवर बाया बसल्या, बघा, बघू नका आता का थोबाड तोंड, मी सांगायला लागलो आहेत म्हणून. माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, इकडे बघा, तिकडे कुठं, इकडे बघा. नमः पार्वती पदे शिव हर हर.
महादेव.
फक्त दोन गोष्टी सांभाळायच्या. एक गोष्ट, आपण रोज येताना आरतीचं ताट घेऊन यायचं. आरतीचे मुख्य यजमान जे असतील ते असतील, पण आपण सुद्धा आरती करायची. हा आरतीचा आपल्याला मान मिळतोय, आपल्याला आरती करायला मिळते, हा आपलं पुण्य आहे. कारण हा ग्रंथ काही सामान्य ग्रंथ नाही. जसं भागवतात म्हटलंय की ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, जसं ग्रंथ नाही तो श्रीकृष्ण आहे, तसं हा ग्रंथ नाही तर साक्षात भोलेनाथ आहे, ते लक्षात ठेवा. पण आपलं भाग्य आहे की आपल्याला ते करायला मिळते. आरती घेऊन यायचे. दोन गोष्टी आहेत, तुम्ही सोपं आहे तुम्हाला. आम्ही मागे बीडला कथा होती आपली का हो महाराज, त्यावेळेला गावाच्या बाहेर कथा होती, एकदम मंदिर बाहेर होतं आणि गावातून यावं लागायचं कथेला. आपल्याला नियम सोपा आहे, तुमचे घर जवळ येते एकदम, हे घर जवळ असेल तर त्यांचं तर अतिशय भाग्यच आहे म्हणायचं, बरोबर आहे का नाही? म्हणजे तसं म्हणजे काय आहे, आम्हाला एक मुद्दा सांगायचा आहे. आपण घरी येऊन चला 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 कथेला, चला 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 चला, झाली का तयारी, झालं का तुमचं, आवरलं का तुमचं, ही म्हणत यायचं नाही. दोन नियम आहेत, तेवढे लक्षात ठेवा कथा ऐकण्याचे. पहिली गोष्ट, आपण आवरून घरातून बाहेर पडलो की मंडपात येईपर्यंत दोन्हीपैकी एक तर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत मंदिरात यायचं आहे. चालेल? चालेल तुम्हाला? हा. पण काय होतंय, आपण विनाकारण गप्पा मारत येतो आणि एरवी तर तुम्ही नामस्मरण करणार नाहीतच. 7 दिवस तेवढंच आपल्याकडून नामस्मरण घडेल. लक्षात येते? शक्य होईल तेवढ्यानी उपवास धरा. 7 दिवसाचा उपवास शिव महापुराणाचा, ज्याला जमतंय त्यांनी तो उपवास धारण करा. सूर्य उदय होण्याच्या अगोदर उठावं आणि सूर्य उदय झाल्याच्या नंतर उठू नये, अगोदर उठावं आणि सूर्योदया अगोदर स्नान करावं, महादेवाची पूजा करावी, काहीतरी फलहार करावा, नंतर पूजा करून घरातली कामं आवरून कथा ऐकावी आणि कथा झाल्याच्या नंतर इथं आपल्याला जेवण आहेच, इथं तुम्ही उपवास सोडला तरी काही हरकत नाही. ज्यांना शक्य होईल, मी आपल्याला पुढे जशा जशा कथा येणार तसं तसं मी आपल्याला सांगणार आहे. फक्त एवढंच आहे की वेळ वायाला घालू नका, वेळ वायाला घालू नका. आपण गप्पा मारण्यामध्ये वेळ घालतो ना, तोच वेळ नामस्मरणामध्ये घालवा. मी तुम्हाला सांगतो माझ्या अनुभवाच्या गोष्टी. नामस्मरण केलं ना, नामस्मरण माणसाचं डोकं शांत शांत. काही करू नका, भजन करा, समाधान मिळेल तुम्हाला जीवनात. 7 दिवस तुम्ही माझ्या पुढे बसा, मी तुम्हाला समाधान देतो, समाधानच देतो. तुम्ही आयुष्यभर समाधानी राहायला पाहिजे. आम्ही आमच्या जीवनामध्ये समाधानी का आहोत त्याचं कारण असं आहे की आम्ही संतांनी जे विचार सांगितले त्या मार्गाने आम्ही जातोय.
आपल्याला चांगल्या मार्गानं जावं वाटत नाही ना, म्हणून आपल्या जीवनामध्ये दुःख पदरात पडतं. महाराज आम्ही देवदेव करतो, आम्ही परमार्थ करतो, आम्ही कथा ऐकतो, कुठं चांगलं केलंय हो आमचं देवानं? हा प्रश्न मनात येतोच ना. माझ्या सुद्धा येतो कधीतरी, माझ्या सुद्धा येतो, तुमच्या सुद्धा येतो, कुणाच्या प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न असतो. त्याचं उत्तर मला द्यायचंय. शिव महापुराणात त्याचं उत्तर आलेलं आहे. त्याचं उत्तर फक्त हेच आहे की काय, देवानं जसं ठेवलंय तशा पद्धतीनं राहावं लागतं, कारण आपलं प्रारब्धच तसं असलं तर त्याला आपण पर्याय काय. सावता महाराजांनी आग्रह केला, बाबा नाराज होऊ नका,
समयासी सादर भावे, समयासी
ऐका एवढं घरी घेऊन जा, सादर बोलू नका पोरी हो.
सादर भावे, देव ठेविल तैसे रहावे, देव ठेविल तैसे रहावे, देव ठेविल तैसे रहावे.
ठेवील ज्यांना येते त्यांनी म्हणा, देव ठेवील
कोण देवसे बैसोने हातीवर, कोण दिवसे पालखी सुभेदार, कोण दिवसे बैसोने हातीवर, कोण दिवसे
दिवशी हात दिवशी पालखी सुभेदार,
कोण दिवसी पायाचा चाकर, चालत जावे चालत जावे, देव ठेविल तैसे रहावे, देव ठेविल तैसे रहावे, देव ठेविल तैसे रहावे.
देव ठेवील देव ठेवील तैसे राहा. म्हणा ना म्हणा, देव ठेवील तैसे राहा.
देव ठेविल तैसे रहावे.
हा कोण दिवसी यम येते चालून, कोण दिवसी प्राण जाते घेऊन,
ऐका ऐका आता लक्ष देऊन ऐका. कोणत्या दिवशी यम येतील आणि कोणत्या दिवशी आपला प्राण घेऊन जातील आणि कोणत्या दिवशी स्मशानभूमीमध्ये जाऊन एकट्याला राहावं लागेल हे सांगता येत नाही ना.
कोण दिवसी यम येते चालून, कोण दिवसी प्राण जाते घेऊन, कोणी दिवसी प्राण जाते.
पण जशी वेळ आहे तसं राहा. प्राण घेती घेऊन,
प प प द प म प म ग रे ग म प द प प प प प प म ग म प द प प द नि नि द प द म प ग म प म ग म ग रे सा प म ग रे सा प म ग रे सा. कोणी दिवसी यम येते चालून, कोणी दिवसी प्राण जाती घेऊन, कोणी दिवसी स्मशाने जाऊन, कोणी दिवसी स्मशाने जाऊन, एकटे राहावे एकटे राहावे, देव ठेविल तैसे राहावे, देव ठेविल तैसे राहावे, देव ठेविल तैसे
प्राण घे. हे ऐका, हे ऐका. दिवशी इकडे आहे ना, इकडे इकडे आहे का? समय तैसे रहा. बोला. देव ठेविल तैसे रहा, देव ठेविल तैसे तैसे रहा.
तैसे राहावे.
एकदा यांच्यासाठी टाळी वाजवा सर्वांनी. समयाशी सादर व्हावे, समयाशी सादर व्हावे. ऐकताय ना? एवढंच लक्षात ठेवा, हे नाही राहिलं तरी चालेल. देव ठेविल तैसे राहावे, देव तैसे राहावे, देव ठे. एवढं आजच्या कथेतून एवढं घरी घेऊन जा, आजच्या कथेतून एवढं घेऊन जा, भांडणच होणार नाही. विको कमी करा थोडंसं, विको कमी करू, विको कमी. देव ठेवील तैसे राहावे. मला वाटते प्रत्येक गोष्ट बोर होते का जरा? आई बोर होते थोडंसं, ताई बोर होते नाही? चहा सांगू का एकदा? हा घ्यायचा आहे? मामा नको म्हणतायत, कॅन्सल करा. मी सांगितलं होता म्हणून म्हटलं. नमः पार्वती पदे शिव हर हर.
महादेव.
आजच्या कथेतलं एवढं घरी घेऊन जा. काय सांगितलं महाराजांनी? तर प्रपंचामध्ये जशी वेळ आली तसं राहा.
जशी वेळ आली तसं राहा. महादेवावर एकदा वेळ आली विष प्राशन करायची, विष प्राशन केलं आणि कंठ निळा झाला, म्हणून निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. इकडे बघ, इकडे बघा ताई, मी तुम्हाला आग्रह करतो, ज्यांना खरंच ऐकायचे त्यांनी समोर बसत जा, ज्यांना ऐकायचं नाही त्यांनी इथे येऊ नका. इकडे तिकडे विक्षिप्त, इकडे बघ तिकडे बघ सारखं आम्ही जीवाचं रान करून आपल्याप्रमाणे. तुला ऐकणं होत नसेल तर मागं बसायचं, इकडे तिकडे विक्षेप करायचा नाही. ज्यांना विक्षेप होतोय उठून जायचे त्यांनी पुढं बसायचं नाही. नमः पार्वतीपदे शिव हर हर
महादेव.
कळलं मी काय म्हणतोय? ती जशी वेळ येईन तसं राहायला शिकायचं. कोणे दिवशी यम येती चालून, <laughs> कोणे दिवशी प्राण जाती घेऊन, बरोबर आहे का नाही? कोणे दिवशी स्मशानी राहून जाऊन एकटे राहावे. कोणत्या दिवशी यम येतील, कोणत्या दिवशी फाशी टाकतील आणि कोणत्या दिवशी प्राण घेऊन जातील आणि कोणत्या दिवशी स्मशानामध्ये जाऊन एकट्याला जळावं लागेल ना, हे सांगता येत नाही. म्हणून देव ठेवील तैसे राहावे. जसा देव ठेवील तसं राहा. आम्ही आमच्या जीवनामध्ये ज्या वेळेला मार्गक्रमण करत असतो, खरं म्हणजे मी बऱ्याचदा आलो कीर्तनासाठी, पण ती 2 तासाची भेट असते. ही आपली भेट आता 7 दिवसाची भेट आहे. 7 दिवस तुम्ही आहात. हे जे आपलं नातं आहे, हे नातं आता 7 दिवस असंच पक्कं राहिलं पाहिजे. 2 तास वेगळं असते, 7 दिवस राहणं ही गोष्ट वेगळी आहे. भोलेनाथावर तुमची श्रद्धा ठेवा. माझ्यावर तुमची श्रद्धा नसली तरी चालेल, पण कथेवर श्रद्धा असणं अतिशय गरजेचं आहे. कथेवर जर तुमची श्रद्धा असेल, नियमानं जर तुम्ही कथा ऐकत असाल तर बाबा भोलेनाथ आपल्यावर नक्की प्रसन्न होतील. नाहीतरी जीवनात मिळवायचंच काय असतं? पैसा मिळवून समाधान कधी मिळणार नाही, धनानं कधी समाधान प्राप्त झालं नाही. सुख आणि समाधान प्राप्त करून घ्यायचं असेल तर देवाशिवाय जीवनामध्ये पर्याय नसतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. बऱ्याचदा चांगल्या पैशावाली माणसं सुद्धा आम्ही दुःखी असताना पाहिले. पैसा नसतो कामाला येत.